आज नागपूर मेट्रोच्या ताफ्यात एक ट्रेन सामील झाली आहे. डिसेंबर महिन्यात तीन डब्याची ही ट्रेन चीनवरून निघाली आणि सागरी मार्गे ही ट्रेन चेन्नईला पोहोचली आणि रस्ते मार्गे नागपूरला आज पोहोचलेली आहे. मेट्रोच्या नवीन कोचेसचं नागपूर सीमेवरील खापरी गावाजवळ ढोल ताशांच्या गजरात स्वागतही करण्यात आलंय. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, नागपूरकरांसाठी आज मकर संक्रांतीच्या या शुभमुहूर्तावरती खरंच आनंदाची बातमी आहे. ह्या संदर्भ ह्या ट्रेनचं एकूणच उद्दिष्ट काय आहे, त्याचबरोबर काय वैशिष्ट्य आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच मधुरा, आज नागपूरकरांसाठी आनंदाचा दिवस आहे. तसंही आज सर्व देशासाठी एक आनंदाचा दिवस आहे, सणाचा दिवस आहे, मकर संक्रांती आहे आणि याच मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर नागपूर मेट्रोच्या ताफ्यात पुन्हा एक ट्रेन सामील होत आहे. आज ही ट्रेन नागपुरात पोहोचलेली आहे आणि इथे आता जस्ट आपण पाहू शकतो मागे की या ट्रेनचे जे तीन कोचेस आहेत ते आता नुकतेच दाखल झालेले आहेत. नागपूरच्या सीमेवरील हे खापरी गाव आहे आणि या खापरी गावाजवळ हे मेट्रोचे कोचेस आता दाखल झालेले आहेत. यांचं स्वागत करण्यासाठी ढोल ताशा लावण्यात आलेला आहे, लेझिम पथक लावण्यात आलेलं आहे. वैशिष्ट्य म्हणजे आता या मेट्रोचे जे कोचेस आहेत ते चीनमध्ये निर्माण झालेले होते आणि चीनमधून ते डिसेंबर महिन्यात निघालेले होते. डिसेंबर महिन्यात निघाल्यानंतर ते काही दिवसांपूर्वी समुद्रमार्गे चेन्नई इथे आले आणि त्यानंतर आता नागपुरात पोहोचलेले आहेत. मेट्रोच्या ताफ्यात आता एकूणच तीन ट्रेन अशा झालेल्या आहेत. दोन वर्षापूर्वी दोन ट्रेनचं आगमन झालेलं होतं, आता ही पुन्हा एक ट्रेन या ताफ्यात सुरू झालेली आहे.
बरोबर.
नागपूर मेट्रोचं वैशिष्ट्य सांगावं लागेल की पहिल्या टप्प्यातील जो रीच वन आहे म्हणजे मिहान ते सीताबर्डी मुंजे चौकपर्यंतचा तो सु मार्च महिन्यापर्यंत सुरू करण्याचा विचार आणि त्या प्रयत्नात नागपूर मेट्रो आहे. आणि त्यात पुन्हा एक महत्त्वाचं पाऊल म्हणावं लागेल की आज पुन्हा एक मेट्रोची ही तीन डब्याची तीन कोचेसची ट्रेन आहे जी आज सामील झालेली आहे.
हम्म
नक्कीच नागपूरकरांसाठी आणि मेट्रोसाठी ही सुखवार्ता अशीच म्हणावी लागेल.
अगदी अगदी जितेंद्र, तुम्ही आता त्या ठिकाणी उभे आहात, त्याच्या पाठीमागेच हे खरं तर डबे आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकाल का आणि कशा पद्धतीनं त्या या सगळ्या डब्यांचं स्वागत केलं जात आहे?
मधुरा, नक्कीच तुम्हाला दाखवू शकतो की आता हे मेट्रोचे जे कोचेस आहेत ते इथे दाखल झालेले आहेत आणि पाठीमागे जे आहे ते आता ढोल ताशे आणि लेझिम लावण्यात आलेलं आहे. ते पथक तिथे स्वागत करत आहे. थोडंसं ट्रॅफिकचं भान ठेवून आणि इथे जे रहदारी आहे ती ती व्यवस्थित व्हावी यासाठी हे इकडे त्यांचं स्थान थोडं जे होतं ते थोडं सामोरं नेण्यात आलेलं आहे. आता हा लेझिम पथक आपण पाहू शकतो आहे. नागपूरचं जे रोटरी क्लब आहे त्यांच्या वतीने हे स्वागत करण्यात येत आहे. ढोल ताशे आहे, लेझिम पथक आहे, त्याचबरोबर एक खाजगी सायकल स्वारांचा ग्रुप देखील इथे स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. एकूणच जे संपूर्ण चित्र आहे, आजचा सणाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि या आनंदाच्या दिवसात नागपूर मेट्रोच्या ताफ्यात पुन्हा एक ट्रेन सामील झालेली आहे आणि त्याचं स्वागत करण्यासाठी इथे आनंद पर्व असंच म्हणावं लागेल जे इथे सुरू आहे.
हम्म हम्म
या ज्या मेट्रोच्या जे कोचेस आहेत त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे तीन डब्यांची मेट्रो ट्रेन आहे. या मेट्रो ट्रेनमध्ये जे जवळपास पूर्ण पॅकिंग करून आलेले आहे.
हम्म
आता हे इथून मेट्रोचं जे डेपो आहे त्या डेपोमध्ये जातील आणि तिथे नंतर त्यांचं अनपॅकिंग केलं जाईल, नंतर त्यांचं ते टेस्टिंग केले जातील आणि त्यानंतर ही मेट्रोच्या ताफ्यात ही ट्रेन सामील होणार आहे.
बरोबर, अगदी अगदी जितेंद्र, खूप छान असं खरं तर मेट्रो नागपूरकरांसाठी हे खरं तर क्रांतीच घेऊन आलेली आहे आणि फार महत्त्वाची खरं तर तुम्ही बातमी या निमित्ताने दिलेली आहे.
मधुरा
आपण ह्याच संदर्भातली काही छायाचित्र आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात, कशा पद्धतीने आता इथे ढोल ताशांच्या गजरामध्ये ह्या डब्यांचं, मेट्रोच्या डब्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
सर लाईव्हला या. हो,
आपण पाहू शकतो हे मेट्रोचे तीन डबे आज नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत.
हे फोन आला.
मकर संक्रांतीच्या या शुभ मुहूर्तावरती हे डबे आता नागपुरात दाखल झालेले आहेत.
हो नो, लाईव्ह म्हटलं मला. हो
डिसेंबर महिन्यात तीन डब्याची ही ट्रेन चीनी चीनवरून निघाली आणि सागरी मार्गे ही ट्रेन चेन्नईला पोहोचली आणि तिथून आता रस्त्याच्या मार्गे नागपूरला आज पोहोचलेली आहे. मेट्रोच्या नवीन कोचेसचं नागपूर सीमेवरील खापरी गावाजवळ ती ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलंय आणि आता लवकरच नागपूरकरांसाठी ही मेट्रो काही दिवसात उपलब्ध होणार आहे. नागपूरच्या नागपूरकरांसाठी खरं तर ही आजची सुरुवात ही फार महत्त्वाची आहे.
मधुरा, आपण पाहू शकतो की इथे लेझिमच्या पथकाचं स्वागत लेझिम पथकाद्वारे या मेट्रोच्या आज ज्या मेट्रोच्या कोचेस आलेले आहेत त्यांच्याबद्दल काय वैशिष्ट्य सांगाल, ते कधीपर्यंत ताफ्यात सामील होतील आणि यापूर्वीची स्थिती काय होती?
खरं तर नागपूरकरता अतिशय महत्त्वाचा क्षण आहे आणि नागपूरला मेट्रो प्रकल्पाचे कोचेस आले आहेत. एकूण आपण बघू शकता की तीन कोचेस आले आहेत, पूर्ण एक गाडी इथे आली आहे आणि एक वेगळ्या प्रकारे एक पारंपरिक पद्धतीने त्यांचं स्वागत करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे नागपूरची जी पूर्ण प्रोजेक्ट आहे तो सुरू करण्याच्या आम्ही परिस्थितीत आलो आहे आणि लवकरच आम्ही तो लॉन्च करणार आहोत. ह्या तिन्ही कोचेस जे आले आहेत ते अतिशय आधुनिक पद्धतीचे कोचेस असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी असतील, अगदी पॅसेंजरच्या सुरक्षेची पूर्णपणे व्यवस्था केली गेली आहे. त्यामुळे बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं आहे. याच्यात आता डिझाईन जे असतील, इंटिरियर असतील ते वेगळ्या प्रकारचे असतील, त्यामुळे एकूण नागपूरकरांना येत्या काळात एक सुखद प्रवासाचा अनुभव मिळेल हे मात्र मी नक्की सांगू शकतो.
आज मकर संक्रांतीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, सणाचा दिवस आहे आणि अशा शुभ मुहूर्तावर मेट्रोमध्ये या कोचेस सामील होत आहेत. आता यानंतरची मेट्रोची काय स्टेप्स राहणार आहेत, कशा प्रकारे आणखी किती कोचेस सामील होणार आहेत?
अरे आज संक्रमणाचा दिवस आणि संक्रमण आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे आज ह्या मेट्रोचे कोचेस जे आले आहेत ही एक नांदी आहे. नागपुरात मेट्रो प्रकल्प सुरू होणार आहे, त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि हा फक्त मेट्रो करता नाही तर संपूर्ण नागपूरकरांकरता आनंदाचा दिवस आहे. राज्यातला पहिला मेट्रो प्रकल्प सुरू होण्याच्या परिस्थितीत आला आहे आणि त्यामुळे एक आनंद उत्सव साजरा करण्याच्या दृष्टीने आम्ही पूर्ण तयारी केली आहे आणि एक मोठा पल्ला मेट्रोने गाठला आहे. त्यामुळे सगळ्या नागपूरकरांनी या माध्यमाने आनंद आनंद घ्यावा. एक मेट्रोबद्दल मेट्रोचे कोचेस जे आले आहेत, एक नवीन संक्रमणाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे सर्वांनी याचा आनंद घ्यावा असे मी सगळ्यांना आवाहन करीन.
तर आतापर्यंत मधुरा, ज्या मेट्रोचे कोचेस होते ज्यांचं टेस्टिंग सुरू होतं, आतापर्यंत त्यांचं जे प्रायोगिक स्तरावर सुरू होतं, जे नागपूरकरांनी या मेट्रोचा जो सुरू आहे नागपूरमध्ये त्यांचं प्रायोगिक स्तरावर
हम्म
म्हणजे ज्या ट्रेन सुरू आहेत त्याचा आतापर्यंत अनेक स्तरातील आणि अनेक जे नागरिक आहेत त्यांनी यांचा या फेऱ्या ज्या होत्या त्या प्रायोगिक स्तरावर सुरू होत्या. कमर्शियल जो रन आहे तो जवळपास आता मार्च महिन्यात सुरू करण्याचा विचार आहे. पहिला टप्पा जो सांगता येईल मेट्रोचा की पहिल्या टप्प्यामधील जो रीच वन जो आहे, रीच वन हा मिहान ते मुंजे चौक सीताबर्डी हा आहे, तो मार्चपर्यंत सुरू करण्याचा विचार आहे मेट्रोचा आणि त्या प्रयत्नात देखील आहे.
बर
हे मेट्रोचे डबे आलेले आहेत, आपण पाहू शकतो की हे संपूर्ण पॅकिंग करून आलेले डबे आहेत, पूर्ण सील पॅक आहेत, मात्र त्यांची चाकं आपल्याला दिसत आहेत.
हम्म
यांचं जे स्वरूप आहे, यांचं जे पूर्ण अनपॅकिंग आहे ते आता मेट्रोच्या ज्या मिहान इथे डेपो आहे तिथे होणार आहे आणि त्यानंतर मग हे मेट्रोमध्ये सामील होणार आहे. त्यांचं टेस्टिंग देखील करण्यात येणार आहे. चीनवरून निर्मित हे डबे चेन्नईला आले, सागरी मार्गे आले आणि त्यानंतर आता हे नागपुरात पोहोचलेले आहेत. नागपूरच्या खापरीमध्ये आपण पाहू शकतो की मोठ्या उत्साहात यांचं स्वागत करण्यात येत आहे. मोठ्या उत्साहात ढोल ताशाच्या पथकात लेझिमद्वारे यांचं स्वागत करण्यात येत आहे.
हम्म
नागपूरकरांसाठी हे नक्कीच एक आनंदाची बाब आहे, राज्यासाठी देखील एक महत्त्वाचं पाऊल हे म्हणावं लागेल. मधुरा.
अगदी अगदी जितेंद्र, फार महत्त्वाचं पाऊल आहे अगदी. आणि त्याचबरोबर तुम्ही आता ज्यांच्याशी बोललात ते झी चोवीस तासचे माजी प्रतिनिधी होते आणि आता महामेट्रोचे जनसंपर्क अधिकारी म्हणून ते काम पाहत आहेत अखिलेश हळवे, आणि त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. धन्यवाद जितेंद्र या संपूर्ण माहितीबद्दल.